Rahaupdatenews.
Jalgaon police दलाची शांतता समितीची बैठक संपन्न. सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करण्याचं प्रशासनाकडून आवाहन. 25 मार्च रोजी जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, चाळीसगाव अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह विविध पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. शांतता राखण्याची जबाबदारी पोलिसांबरोबर समाजातील प्रतिष्ठित आणि जबाबदार व्यक्तींनीही स्वीकारली पाहिजे. समाजात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी शांतता समिती सदस्यांनी सतर्क राहावं, असं जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी सांगितलंय. तसेच समाजात अज्ञानता दूर करण्यावर भर दिला पाहिजे आणि महापुरुषांच्या स्मारकांचा सन्मान योग्य प्रकारे व्हायला हवा, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सध्या सोशल मीडिया समाजात वाद आणि गैरसमज निर्माण करण्याचं प्रमुख साधन ठरत आहे. विशेषतः 15 ते 25 वयोगटातील युवक सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकत असल्यानं वाद उद्भवतात. त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारची माहिती पोलिसांपर्यंत तात्काळ पोहोचवावी, असं आवाहन पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी केलेलं आहे. नागरिकांकडून विविध सूचना. शांतता समितीच्या बैठकीत नागरिकांनी पुढील महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. आक्षेपार्ह सोशल मीडिया पोस्ट पोलिसांना तत्काळ कळवाव्यात. शहरात अधिकाधिक CCTV कॅमेरे बसवावेत. 11 एप्रिल रोजी महात्मा फुले मार्केट आणि 14 एप्रिलच्या आधी मुख्य मिरवणूक मार्ग अतिक्रमण मुक्त करावा. शांतता समिती सदस्यांना हेल्मेट वाटप. बैठकीच्या शेवटी जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं शांतता समिती सदस्यांना हेल्मेट वितरित करण्यात आलेलं आहे. वाहतुकीच्या नियमांचं पालन करून अपघात टाळणं आवश्यक असल्याचं पोलिसांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी केले, तर आभार अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते यांनी मानले. Bureau reporter Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.